ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा नगरसेवक रवींद्र बारसकर यांच्या पुढाकाराने महिलांसाठी भव्य सोहळा किरणताई बारसकर यांचा अनोखा उपक्रम महिलांनी दिला भरभरून प्रतिसाद रासनेनगर येथील दुर्गा माता मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त महिलांसाठी खास साड्यांचा सा भव्य लेखी ड्रॉ पार पडला सकाळी सात वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत महिलांनी आपली नावं व मोबाईल क्रमांक लिहून बॉक्समध्ये चिठ्ठा टाकल्या होत्या रात्री देवीची आरती झाल्यानंतर लहान मुलीच्या हातून चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि विजेत्यांची घोषणा होताच वातावरणात जल्लोष उचळला नियमाप्रमाणे विजेत्या महिला त्या क्षणी मंदिरात उपस्थित असल्याने त्यांना थेट साड्या देण्यात आल्या महिलांचा उत्साह आरतीचा गजर आणि बक्षीस वितरणाचा थरार यामुळे कार्यक्रम रंगतदार झाला सदर कार्यक्रमाचे आयोजन सौ किरणताई रवींद्र बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली व नगरसेवक रवींद्र रावसाहेब बारसकर यांच्या प्रयत्नातून दुर्गामाता मंदिर ट्रस्टतर्फे करण्यात आले नवरात्र उत्सवात महिलांसाठी असा अनोखा उपक्रम रंगल्याने संपूर्ण रासने नगर परिसरात आनंद व समाधानाचे वातावरण पसरले यावेळी प्रभावती कुलकर्णी जयश्री शहाने मनीषा मुळे सोनाली जाधव वर्षा व्यवहारे वृषाली भिंगारकर जयश्री सुराणा शशिकला भालसिंग हेमलता शेळके अस्मिता कांडिवकर वैशाली बागडे सुचिता गांगुर्डे प्रभावती कुकडे आदींसह इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या तर सूत्रसंचालन साधना कुकडे यांनी केले आभार प्रदर्शन स्मिता शितोळे यांनी केले जाते तिथे प्रत्यक्ष देव अवतरतात आणि आज मला तुमच्या सगळ्यांमध्ये म्हणजे ही देवीची मूर्ती आहे आपण त्याची पूजा केलेली आहे आरती केलेली आहे आणि रोज करतो कायम करतो पण मला सगळ्या तुमच्या मध्ये देवी दिसतीये तुम्ही जे सगळ्या बसलेल्या आहेत त्या वेगळ्या कुणी नसून प्रत्यक्ष देवीच रूप आहे शक्तीच रूप आहे बघा सगळे कसे ताण बसलेले स्वतःसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा प्रत्यक्ष तुम्ही सगळ्या देवीच आहात आणि हे आपण विसरता स्वरूप म्हणजे हो। असं आहे की आपला जन्म कुठे झालेला आहे आणि भारत देशात जन्म झालेला असल्यामुळे आपल्याला त्याचा गर्व आहे तर आपण असं म्हणतो चंदन हे देश की माती चंदन हे देश की माती तपोभूमी हर ग्राम आहे हो भूमी हर ग्राम हे बाला देवी की प्रतिमा बच्चा बच्चा राम हे बच्चा बच्चा श्याम आहे म्हणजे काय आपण सगळ्या काय आहोत भूमी मध्ये जन्मलेल्या नारी आहोत म्हणजे अशा तशा आहात का तुम्ही त्याच्यामुळे तुम्हीच सगळे आपण सगळ्या कोण आहोत दुर्गा आहोत समोर दुर्गेच प्रतीक आहे प्रतिमा आहे आपण सगळ्या जणी दुर्गा आहोत आपणच जयंती मंगला काली आपण आप। कि आप ता या सगळ्या आपण आपणच आहोत आणि प्रत्यक्ष देवीच रूप आहोत त्यामुळे मला किरणताईचं कौतुक असं करावं वाटतय कि किरणताई मी इथे जो कार्यक्रम घेतला तो अगदी मंदिरामध्ये आणि असा चांगल्या घरगुती ह्याच्यात घेतलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये कसं संस्कार असं स्वरूप दिसलेलं आहे म्हणजे आपण बघतो की सगळेजण टीव्ही किंवा मोबाईल याच्यावरती वेगवेगळे काय म्हणूया आपण कमी कमी कपडे घातलेल्या महिला येतात आणि त्या आपल्याला साडी देतात ते किती योग्य बघा बरं म्हणजे त्यांच्या अंगातली साडी त्यांनी स्वतः साडी परिधान केलेली नसते आणि कमीत कमी कपडे परिधान करून नृत्य करतात मोठे मोठे डीजे वाजतात वाचतात आणि मग त्या आपल्याला उत्सवाचा कार्यक्रम होता दुर्गा माताच्या मंदिरात तिथे गेला असता असं कळलं की आज, आज हे आहे ड्रॉ आहे म्हणून मी माझी मैत्रीण अस्मिता बुचोडे आणि मंगल भागवत दोघींनी चिठ्ठ्या टाकल्या त्यात मला बक्षीस मिळाले आले तर मा अंबा मातेचे आणि माझी मैत्रीण हिचे यांचे खूप खूप धन्यवाद त्याचबरोबर भारस्कर परिवाराचे खूप खूप धन्यवाद यात शेकडो चिठ्ठ्या होतात त्यात माझा नंबर लागला खूप खूप धन्यवाद नमस्कार मी रवींद्र बारसकर दुर्गा माता मंदिर ट्रस्ट रासने नगर येथे आज महिला जागृती व स्त्री सशक्तीकरण या निमित्ताने स्त्री शक्तीचा जागर नवरात्रोत्सवानिमित्त आज येथे आम्ही महिलांचा लकी ड्रॉ साड्यांसाठी घेतला तर त्यामध्ये खूप महिलांचा सर्व परिसरातील प्रभाग क्रमांक सातमधील मग ते डिझायनर कॉलनी असेल आर्यावर्त असेल सिद्धिनायक कॉलनी असेल विवेकानंद कॉलनी असेल म्हणजे पश्चिमेकडील बाजू इथे रासने नगर पासून थेट थे तर थेट वृंदावन कॉलनीपर्यंत सर्व परिसराचा उत्स्फूर्त महिलांचा सहभाग मिळाला आणि येथे पैठणी देण्याचा कार्यक्रम घेतला लकी ड्रॉ द्वारे चिठ्ठे काढून तर त्यामध्ये असं लक्षात आलं की देवीचा महिमा किती मोठा असतो की जे का रंजले गाजाले त्याचे म्हणे जो आपुले म्हणजे या उक्तीप्रमाणे आज येथे एका दिव्यांग महिलेचा सुद्धा नशिबानी लहान मुलींच्या हाताने चिठ्ठी काढल्यानंतर नंबर लागला त्यावेळेस उपस्थित त्यांच्या अंगावर रोमांच आले व खरोखरच देव पाठीशी असतो ही अनुभूती झाली व देवावरील देवीवरील श्रद्धा शंभर टक्के वाढली असा हा कार्यक्रमाचा एक अत्युच्च क्षण आज अनुभवास मिळाला तर मी सर्व कॉलनीवासियांचं सर्व सर्वांचं येथील ट्रस्टींचं खूप खूप आभारी मानतो आणि या कार्यक्रमाला महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला त्या मनीषताईमुळे यांचं खूप चांगलं मार्गदर्शन सर्व महिलांना मिळालं याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि असेच कार्यक्रम का वारंवार ज्यांचा नंबर यावेळेस लागला नाही त्यांचा नंबर पुढच्या कार्यक्रमात नक्की लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो व यापुढे असे कार्यक्रम आम्ही सातत्याने घेत जाऊ प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा